गुड मॉर्निंग गाईस, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज पालखीचा दुसरा दिवस न सकाळीच बघा आमचा काय चालले.
औ
चहा पाणीचा कार्यक्रम सकाळी पाच वाजता, चार वाजता पोरा सगळी उठल्या. यो भाई तर गावाचे पहिलेच रेडी झाले.
ऑनलाईन
टेन्शन मध्ये हे वाटतं आज पकड.
चालाचा आज जाम आहे.
किती
आज सगळ्यात जास्ती चालाचा.
हे तर लेटेस्ट न्यूज आहे.
अजय भाई मस्त रेडी झाले आता. अंग धावला भाई, लय टाइमपास केले. किरण पण तिकडं अजून खारबी खारबीर चालू भाईच आमचे. तुझा काय मॅटर आहे रे?
किरण भाईचा स्टॉक बघ.
बॅग विनायची स्टॉक अख्खा किरणचा, हेडफोन, पावडर,
आवरा घेऊन चालले का
आता या काय
वीक.
पावडरचा काम आहे.
कामाचा त्या सांग.
टिकली चल ठीक आहे, पावडरचा काम आहे.
मग पावडर सर्दीचा संबंध आहे काय?
तुला का मध्ये मध्ये पावडर टिकली करायची आहे का?
यो सर्दी आले पावडर देत, तर पावडर सर्दीचा संबंध आहे काय?
अरे आवरा काय घेऊन चालले का या? अरे एक मोबाईल ठेवला तिथे घ्यायचा.
आता आरतीचा टाइम झाला तरी यांचा अजून चहा बिया तरी खपत नाही. बॅगा ठेवायचा कार्यक्रम चालू आमचा.
मग माटल्या कोसळल्या खाल्ल्या आमच्या.
हो, हे इकडं पण त्याच चालू. तर आमची वस्ती इथे होती आज शनी मंदिर जवळ. जय शनी मंदिर, बजरंग बली की जय, जय श्रीराम.
मस्त आता सकाळ म्हणजे एकदम उजारला, सूर्यबिर्य उगावला, पालखी पुढं आज मी मागे आहो. भूक लागले आम्हाला जाम.
आपले अरे आपले वडापाव आणतात आपल्याला.
आमचं फलटर गेला वडापाव आणायला.
अरे नाश्ता तर काय चेंज केला ना म्हणून.
काय आमचे काही दिसत नाही. ना नाश्त्याचं ठिकाण चेंज केले.
वडापाव आणायला बी, अरे वडापाव आणायला बी दिल्ली माणसं पाठवल्या, असणारच नाही.
आता एक नंबरचं ढिल्लं काही कामाचं नाही ते. भाई आमचा फोटोचा जाम दिवाना आहे. फोटो चांगले येतं म्हणलं सॉक्स घालू तिथलं.
बाईचे लोटले जांबूत चांगले.
बघा तो काय करेल त्याचं त्यालाच ना माहिती.
अरे चप्पल धावलेली ना म्हणून.
अरे आवरा आता चालला तू दहा किलोमीटर चालला तवा तुझी चप्पल धावलेली दिसली.
अरे प्लॅनिंग आहे, प्लॅनिंग.
फोटो का दिला चप्पल एक धावलेली. बघा थकल्या आम्ही, नाश्ता नाही म्हणून.
आपल्या का आपल्या नाश्ता आपले पोरं आणायला का बनवत घेतले का माहित.
अजून काही पता नाही त्यांचा.
तुम्हाला बोललो ना ते ढिल्ले आहेत, बोललो ते ढिल्ले, ढिल्ल्या माणसांना पाठवू नका.
थांबलो तर लय काम पच्चीस होल. आजची रनिंग लय फुल आहे. मागच्याला घाम निघलेला आमचा.
आजचा दिवस सगळ्यात मेन दिवस.
नवीन होतो, आता आम्ही जुना झालो.
परत नाही, परत मॅगडी बिगडीला नका.
आता आम्ही आराम डोलं मिटकून पोचू. रस्ते पाड आहे ना आम्हाला,
मग
पाड नाही
त्याला पाठ आहे जरा.
पाड आहे मना पाड आहे, याला नाही माहिती.
बाटल्या टोचून यायची पारी येते.
आणि आता नाश्त्याची सोय करता पुरं जाऊन वडापाव बिडापाव जरा खाव.
वडापावचं दुकानच आले दिसत सगळ्या.
आमच्या पोरांची आम्ही बदनामी करत होतो. नाश्ता पाठवून दिला ते आमच्या गाडीवाल्यावर कसा बिसा. आता आम्ही मग इंडियन बर्गर बदला म्हणजे मुंबई की शान वडापाव.
बर्गर दिले आणि इंडियन बर्गर पाव
दे रे इकडे बघू कसा आहे, खोर रे जरा.
कसा म्हणजे एक वडा आणि एक पाव.
त्याच्यात चटणी.
अरे हो पण के
चटणी आहे ना भाई.
हे बऱ्यापैकी बरा आहे. आता आजय बाबा थुकणार नाही.
वडा मग
हा ना ते म्हणा ते बघत भारी आहे वडापाव. ते राजा पण जरा लवकर आला असं वाटत नाही.
अजून एक यायला पाहिजे होता.
हम्म आम्हाला वाटलं ते बिनकामी आहे, पण ते हुशार आहे माहिती आहे, पाठवून दिला वडापाव.
जरा अक्कल होती त्यांना म्हणून त्यांनी गाडीवाल्या पाठवून दिला. म्हणजे अजून काही येणं नसतं ते आपल्याला.
जाम लांबून आम्ही काय बदला आम्हालाच नाही माहिती. चला सीधा.
चलते रहो.
अरे के वडापावचा नाटक आहे
चटणी टाकले, चटणी टाका, ठेसा टाकले, ग माहित आवरा तिखट लागतं.
ठेचा म्हणजे बाबा बाबा काम पच्चीस आहे, फुल तिखट लागले. हे दोघाही कसा बिसा बोले दोघांना अजून एक एक पाहिजे. मस्त आता इथं नाश्त्याला आम्ही थांबलो. नाश्त्याला लाईनी लाव.
पेंडा आहे फुल फॉर्मला. हे आज पण लेट आलं. उपमा मस्त आहे की लाईनिंगच्या जेवण बिवून आलो लगेच भाई जोर भाई यात थकले जाम. का रे या <coughs> आजा उपमा कसा?
एक नंबर.
एक नंबर भाई, मस्त गरमा गरम. जरा खोकला झाले जमत नाही आमचा. अजून एक लाचारला परत गेला भाई, दोनदा खाला. पोरांना अजून भूक लागले. बाबल्या काही जेवण येणार नाही, असं होणार नाही.
दस मिनिटाच्या पेट्या आणल्या तुम्हाला.
क बघू चल भाई, त्या तर त्या नाश्ता भाई फोर रे जरा क बघू रे.
जरे
हे ना पडतो ना.
परफेक्ट आणणार ना सर.
अजय भाई अनबॉक्सिंग करताना ओ my
बाबा बाबा हो हो व्हेज किला,
एक नंबर आहे भाई, एक नंबर.
गॉड ये क्या है?
व्हेज किला ना थोडी
या जास्त पहिला दोन खाल्ल्या असत्या पेट्या.
हे पण भारी आहे भाई.
पालखीचा पैसा वसूल आहे.
सगळ्यांना त्याच येणार आहे, तुलाच नाही.
तुला का अल्लग देणार आहे का?
तिथं आजा भाईले आमचे कमसे कम चार का पाच तरी पेट्या आटवल्या असतील.
जास्त थकला म्हणून
जास्ती थकले म्हणून का जास्ती काय का
कोण असेल यांना जेवण बोला अजून.
गणपती वाचले आमचा मोठ्यांच्या म्हणा पाच खाल्या का? तो एक मागच्या आला बघ
ब्लॉग मध्ये आम्ही येऊ ना.
ब्लॉग मध्येच आहे ना भाई. आज मस्त बिन चपली जा चालल्या. याने चप्पल घातले, याने चप्पल घातले, ह्यो एक चप्पलवाला. मी एकटा जा बिन चपलीचा, खाली सॉक्स घातल्यान खरणे रुपयासाठी, बाकी बिन चपलीचा आहो.
तुझी चप्पल त्याने घेतले, त्याची चप्पल ना
एक त्या सांगता तुम्हाला कवर माझी चप्पल टेम्पू नाही म्हणून मी आज चप्पल काढले, बाकी काही प्रश्न नाही.
एक घंटा आधी
नाही तर बिन चपली जात नाही.
चप्पल लावलेला का?
गावांच्या निघलो तर चष्माला भेटलं नाही.
आता भेटले
आज इथं भेटत तलोजा भेटायचे पुरं. किती? पन्नास पन्नास रुपये.
ए बाबा शंभर लावले राहते.
शंभर
पन्नास रुपयाला, पन्नासला पाच.
पन्नास ला पाच. मग मिळून जा. बरोबर आहे का यो?
पुरावी नवीनच चष्मा घेतला ना, एक नंबर.
बरोबर आहे का? यो भारी असेल. यो बघू,
चाचा जवळच्या मागच्याला पण चष्मा घेतलेला, आता पण घेतला निश्चित.
यो बरोबर आहे का?
तुझा कंचा चष्मा जायला बघू, एक नंबर आहे भाई, सेम रॉकी.
अच्छा यो बरोबर आहे. एक कालीम कालीम काली मग दिलता काराचा यो बरोबर आहे
यो बा
नाही तो विशू का बोलता
कोण यार, बास नाही घातलेलं का?
अरे ए आवरा कोणी संगले डोल्यान घेतला तो.
किरण कळला पाय दुखायला लागलं काय आता इथेच आहे, चल टेन्शन नाही. कंचा चांगला वाटतं तुला तो दे बघू, मला कसा वाटतं.
का? मला बारीक वाटतंय.
एक नंबर आहे भाई,
बघू.
कडक मध्ये कडक मध्ये चष्मा घेतला ना सगळे पोरावे.
यो बरोबर आहे.
यो ये यो बरोबर
हा आता तुम्ही घरचे आणले त्या सांग ना, तो घरचे
बरोबर आहे ना?
यो मिनी भाई घरच्या धरतो.
आणले हा मग तुला माहिती आहे.
मस्त आम्ही नवीन खरेदी केलेली आहे.
चष्मा
विनय इथं आहे आणि विनयचं इथं काम चालू आहे.
हा का थांब थोडे दिवस
एक जोडीला आहे, एक कामान आहे. हे तुम्हाला दाखवत आता मी. थांब, टँकरचे पुरं जमते लॉरीचे.
जागा बिगा येते नक्कीच येत.
हे बघ काम जोरान चालू आहे, साईड जोरान चालू आहे.
एवढं
गॉगल दाखव ना त्यांना, नवीन नवीन गॉगल दाखव आपला न्यू खरेदी सगळं केले.
अरे चालाचा त्याचा बहाणा त्यांनी बागत घेतल्या.
ह्यो याचा कालीम करायला याच्या माश्या चावल्यान तोंड टाकले याली.
कोण होतं माहित नाही.
रावले आहे तुमचा.
कोण होतो माहित नाही.
<laughs> नेहमीप्रमाणे आमची जेवणाची वस्ती. मस्त गार्डन आहे. गार्डन दाखवतो तुम्हाला पुरं मी. गार्डन तला मस्त. तुमची मंडळी काय बसलेली आता
ते आपले नेहमीप्रमाणे लोकेशनवर असतो.
नेहमीप्रमाणे अड्ड्यावर जाऊन बसले असतील. विनय भाई मस्त फ्रेश झाला. मंडळी इकडं बसले, पालखी इथं ठेवले.
जिंकण्याला दाखव रे, जिंकण्याला घेत नाही मला.
यो जिग्या इथे बसले, जागा नाही बोलते. आवरी जागा का ठेवली? जा अंग धाव जा, सकाळी अंग नाही धावला पोऱ्या. मस्त आता आम्ही एंट्री मारले गार्डन मध्ये
हा नेहमीप्रमाणे लोकेशनला पोहोचलेलो आहे.
कडक मध्ये. आमची पोरं आमच्या अड्ड्या बसली असतील.
बॅनर आहे ना रे.
अरे बॅनर आणले ना त्यावी मग. आजा इकडं निसता इकडं गोंगाट घातले. बॅनर काय बॅनर काय
बॅनर आपला नेला माणूस गेला घरा,
कोणी नेला
माझी चप्पल आमचं टकलं मी
बाई गेला घरा, बॅनर गेला घरा.
का?
चप्पल
तुझी चप्पल मना का माहिती का? मी झाल्या तुझी चप्पल घालून, त्याची चप्पल गेली.
ए ए प्रसाद बॅनर गेला ना, बाई पण गेला घरा.
तू पण चालले जरा खरं नाही कोण चाललंय आई
आमचा आधी एक माणूस पलाला पहिल्या दिवशी तो जाड्या पलाला, यांचा पाहुणा होता तो कोण तो पलाला ना आज मयुरेश भाई पलाला कासार फोन फोन नाही उचलत.
तो दुसरा आणला बाई पलाला. आता भाई किरण भाई आमचा भरोसा राहिले.
आता उद्या ना याचा काही भरोसा नाही. याच्या याची पण बत्ती गुल झाली, ह्यो पण उद्या पळू शकते.
पळणार नाही भाई, गाडीला एक बरच बसू.
हा त्याला गाडीत बसू पण आम्ही त्याला पळवू ना.
यो भाई आपला गाडीत बसला,
आपला भाई गाडीतच बसतो.
ह्यो गाडीत बसलाच कालपाशा गाडीत बसतोय पोऱ्या.
आता वाचलो आम्ही.
अरे काल बसया बसते. हो आम्ही इथं झोपले आहो, मी इथं झोपले आहो, राहुल दादा इथं झोपले. ही गँग आमची इथं, तिथं जागा नव्हती होत, पका ऊन येतं म्हणून इकडं पळालो. आता जेवणाचं काम तिथं चालू आहे. तवसर मस्त एक एक झोप तरी होल आमची. आता इच्छा निघाला आम्हाला चारला लागेल. आणि ऊन पका झाले, ऊन दिसणार पण आवरे झारा नाही इथं. तो मेणबत्ती आली आम्हाला सांगायला का जेवायला चालू झाले, झोपून काही फायदा नाही. नाजाचं पाय फाकलात, सुकून लाव ना मला सुकून.
पाय तर सगळं पाय सगळ्यांचं फाकल्यान, पण सुकून दिला आपण आणलाच नाही. याने आणलं दुसरा.
याले आणले सुकून ना, याले चमेली आणले, चमेली काही कामाचा नाही तो.
हे परत चष्मा आपला.
आजा फाकला आमचा, जास्ती लांब नाही जे इथं जवान.
छोटा सोन्या फाटलेला आहे.
हो मस्त लाईन बिन दबाकी लागले.
बोटा चाटच तोपर्यंत खातात म्हणजे चांगला बनवला असेल.
आजचा फेशियल बाबल्याला पहिले गुलाबजामला जोर, या अजून लाईनीला जण जेवून झालं आल्या लगेच यांचा अड्डा चेंज, लगे अरे ते सावली बघून दुसऱ्या अड्ड्यावर. पाटील डॉक्टर आहे इथं.
तेव्हा ज्याला जार थंडा येत असेल त्याला कड्याला पक्की पाताल येते म्हणून बाई आणले.
हा पातालवाले
ही तापाची बिपाची
त्याला एक आखा पाकिट लागतं, एक आणि दोन होणार.
हे करायला अख्खा पाकिट लागेल.
माझ्या बाईने आता एक घेतले माझ्यावाले, त्याला नंतर सर्दी झाली. काही लावायची बँडेज.
लागले ना.
एक काम कर, आम्ही असेल यार डायरेक्ट
कैची दे भाई, कैची दे.
एकदम डायरेक्ट बंद.
वॉटरप्रूफ बघ. बोला यार नक्की.
पालखी गेली पुरं, आम्ही राहिलो मागे जरा. ते बबल्याची मुलं, बबल्या एक तर पका टाइमपास आहे ना, तो एक मागचा एक आमचा
हो, तिकडच्या चल बोलतात,
सगळा माझे मुलं तुम्हाला रस्ता दाखवायचा मी नाही.
यो यो एक टाइमपास आहे.
तिकडच्या चल बोलतात.
हो तिकडच्याच आहे ना, भास टाकलो आम्ही.
माहित नाही याला, पण चल.
साले परत इस्रायला आहे ना.
नाही नाही आज आपण पोहोचू. यो गाण्या इथं मस्त पेट्रोल टाकतं तो चार दिवस पेट्रोल.
ये पेट्रोल खाली करून आले, ये पेट्रोल खाली करून आले.
हे आमचा कार्यकर्ता भेटलो बा.
ये
गाण्या एक पायाचा लंगरा झाले.
ये तुला येतोय कांदा, मी कांदा देतोय.
पुरे जाऊन का केला रे, पुरे जाऊन का केला.
थांबले ना तुमच्यासाठी कौशन दिवस.
काय थांबले जसं आम्ही बघलाच नाही ना तुम्हाला. शिवसेना कर ए नको त्याला जेव पायी. अरे तो येईल अर्ध्याशी आपल्या टाकून येईल. तर इथेच आम्ही मागच्या वेळेला गेलतो मॅकडीला. अजय मॅकडी
योच तो ठिकाण बरबाद झालेला.
योच तो ठिकाण होता तिथे आम्ही कमसे कम चार घंटे लेट पोहोचलेलो. एक बर्गर आम्हाला हांगावर पडलेला तो. आता इथे आम्ही टाटा बाय बाय करूया. इथे जाऊ नका रे, लांबशाच बघा रे अजय, लांबशाच बघ.
ठीक आहे स्टारबक्स.
हे जेलं बाय हे राहते ना आत मागे. इथे आपल्या अठरा किलोमीटर लांब जायचं आहे. मागच्याला आम्ही राहतो इथेच.
स्टारबक्सला गेला.
चल चल चल, त्यांचा स्टारबक्स निघाल. चल
गाईस बघू शकता स्टारबक्स मध्ये आल्यावर जर पैशांचा काम चालू आहे. आठशे रुपयाच्या पोरा कॉफी पितात. काय बोलायचं आता.
आम्ही पुलाखाली मस्त ब्रिज खाली गेलो. ते राहिले लगेच मागे कचकन त्यांना आम्ही एक किलोमीटर लगेच टाकला
लगेच
लगेच. पालखी भेटते आम्हाला.
कुठे माहिती आहे का? टाके देवीला.
वा धन्यवाद बाबा. अजय भाईची सोयलय फुल असतं आमच्यासाठी. जय. पोरं आमची आली मागे अजून तिथं ना अजय भाई धरा. अजून लागला तर अजून दे. भारी आहे ना. का ज्यूस पिऊन आमची पोरा लगेच जरा लागली तयारीला. आणि दोन फिल्डर आमचे जरा गेट आउट डायरेक्ट बाद झाले संघातून. नाही नाही होणार ते भाई. ते झाले वाट बघता मागं पोरा आणि त्यांना रस्ता दाखवायला आणि ते पोरा त्याची चप्पल नाही टेम्पून आमची चप्पल. यो पोऱ्या चुवा चुवा बोलता याला. नाश्त्याला पालखी थांबले मस्त की खोपोलीचे पहिले मस्त आज खीर नवशा आहे फुल जोमान. काय हिरो एकदम रापचिक काय मेनू काय खीर आहे का? नवशा भाई भाई पामला खीर आज पोरा आज मस्त खीर. खीरवाला पण मस्त बसले रोहित संचा अंकल. काय हे आमचं दोन फिल्डर, एक तिथं एक एक गाडीच्या मागे ढिल्ल आणि ते ढिल्ल. आज आला आमचा लेट लेट पण टेट पोरे आल्या कधी बोलतोय. जा रे किरका जा किरण जा किरण काय मस्त. आता पालखी निघले. नाश्ता विष्टा झाला पोरांचा.
हे आवर
तेव्हा आमचं फलटर ना जाम मागर आल्यान कौरन रावलं तर
तेहतीस मिनिटं अडीच किलोमीटर भाई
अडीच किलोमीटर आमचे मागर आल्यान. सांगता आमचे जोरीला राहा जोरीला राहा राहायचा पता नाही काही ना.
अजून भाई ना अडीच किलोमीटर
मागर आल्यान ते खाया पियाची त्यांना पक्की आदत पक्की पेकार लागले ती तर जाम मागर आल्यान.
कुठं खायासाठी
हो इथं कालोख पण हावरा पडले ना यो. ही फ्लॅश चालू म्हणून तुम्हाला दिसतंय. बाबा लय बेकार कालोख यो. आता पोचू आम्ही दहा मिनिटाचा रस्ता राहिले. तिथं वस्ती आहे आमची. तो आता वस्ती पोचल्या तुम्हाला दाखवतो मी. पोचलो मस्त आहे की आता आम्ही.
इथं वस्ती आजची आमची, आजची वस्ती. काहीतरी वेळ्या वेळ्या कामा केल्या.
बाई पहिले बॅनर गवसला.
आम्हाला जागा बसली. विनयचं काम आहे यंदा काहीतरी चांगला आहे. माग मागच्या वर्षी होतो
अरे चप्पल गवशीत घेतला. अरे पहिले बघ ना,
मी इथं इथं मला माहित आहे, मी इथं पहिले सगळ्यां पहिले आलो.
त्याच आहो आम्ही. मग त्याच सांगतो ना, जिथे आम्ही होतो मागच्या वर्षी तिथे झाले आहो.
तीच
पहिले इथं आलो,
विनयला अर्धा
जागा भेटली ती.
बघता तो आली म्हणून मी इथं आलो.
माहिती आहे ह्यो.
या साईडला घाण आहे.
अरे ते अजून तीन किलोमीटर लांब म्हण आज्या जावी.
याला गावसाला गेलो.
लाईव्ह लोकेशन बघलाय त्यांचा.
नाही, मला नाही तुला.
बंधू आले आमचं.
कठोर परिश्रमानंतर साडेतीन किलोमीटरचा प्रवास करून
अले आले भाई, डायरेक्ट झोपला. काम पच्चीस झाले आज त्यांचा.
उद्या नाही
उद्या नाही चालणार रे दोघं पण,
यो परत नाही येणार.
हे परत नाही येणार. आणि कवरा टाइम लेट झाला माहिती आहे
आम्ही आम्ही सातला आले आहो ना, आता वाजल्यान
का? तुम्ही सातला आल्यान,
एक घंटा लेट.
आम्ही अर्धा घंटा पहिले आलो, एक घंटा पहिले आल्यान, एक घंटा लेट आले.
आम्ही पालखी जेवणच आलो डायरेक्ट.
फार ना आल्या तुझे.
जेवायला पण जरा टाइम जाईल, जरा आमचा नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे.
किरण किरण नाव त्याचा.
जा रे बोरा खा.
आम्ही जास्तीत लवकर आलो ना यंदा, म्हणून जरा टाइम. आमची आलसी पोरा बघा, आरती चालू आहे. नाही तिकडे झोपल्यान. आज यांची दुसरी पंगत आज
डबल डबल.
डायरेक्ट मध्ये घुसायचा माणूस आपला न आराला.
आता बघा याची मजा कसा देईल टाकला.
अंक्या कर मेनू जिरा भात, साधा भात, वरण डाल, पापड.
आता टाकील बघा कसा. जिरा राईस
वरण ओलाच चालतं.
सुका असला तरी जेवायचंच आहे.
मस्त आता आमचा जेवण झाला.
परत झाला.
जेवण झालं, विनय भाई लगेच झोपला. प्रणिती जेवायला गेला पण नाही. लगेच आमचं मालिशचं काम चालू. आज आम्ही जाम थकले आहो. जा रे जेवायला जा, झोपा करायला लागली तो.
सकाळची बी याला कशी झोप लागते काय माहिती.